सगळ्यांनी करायचंय. मागे नाही, पुढे, समोर बघून. क्या बात आहे. समोर, इकडे इकडे. समोर बघा. सगळ्या महिलांनी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात है. ज्या वहिनी छान करल त्यांना फायनल मध्ये जाण्याची सुवर्ण संधी. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे बघा, माझ्यासारखं.
आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशल टॅटून गोंधळ.
आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल टॅटून गोंधळ.
सगळ्या गडी.
भरून आलो या.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
आग समद्या जोरात रंगात आलो या.
आवाज वाढवा, आवाज. खाली बसा, खाली बसा.
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई?
समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई? आता तराट झालूया.
आता तराट झालूया, तुझ्या घरात आलूया, लई फिरून बाणावरून कल्टी मारून
मुली, हात वरती.
जोरात टेकलो वरात दारात आलो या.
क्या आहे. गाणं चेंज. आदरणीय युवा उद्योजक, आदरणीय युवा उद्योजक, आपले भावी नगरसेवक, धानोरी गावचे युवा उद्योजक माननीय सचिनजी टिंगरे यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सचिनजी टिंगरे यांचं आगमन झालेलं आहे. साऊंड आहे त्या म्हातारी, म्हातारी ये पुढं. चला. टाळ्या, टाळ्या. छान, मस्त कॉमेडी डान्स. हात वरती. टाळ्या, टाळ्या. धानोरी गावचे युवा उद्योजक आदरणीय तुमच्या आमचे सर्वांचे लाडके सचिनजी टिंगरे यांचं आगमन झालंय. सगळ्यांनी, सगळ्यांनी.
RJ.
चला, बस. दमल्या का? नक्की नाही दमल्या? समृद्धी वहिनींना एक बक्षीस द्या. जा वहिनी खाली, एक बक्षीस द्या. तुमचं नाव लिहिलेलं आहे ना? तुमचं नाव तिथं द्या फायनलसाठी. यांचं फायनलसाठी नाव घ्या. अजून कोण?
या समृद्धी वहिनीला बक्षीस युवा सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ टिंगरे यांच्या हस्ते देण्यात येत आहे.
पाखरं आजाद केलं तुला. अजून कोणाला यायचंय का? फायनलसाठी एक शेवटचा चान्स आहे बरं का, त्यानंतर फायनल घेईल मग. या, क्या बात आहे. या वहिनी.
युवा सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ टिंगरे यांचा सत्कार मंडळाचे कार्यकर्ते मयूर देठे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. त्याने तो स्वीकारायचा आहे.
या वहिनी, अजून कोणाला यायचंय? त्या पैठणीवाल्या वहिनी कुठे आहेत? आर्ची, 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 पिंक कलरची साडी, पैठणी, या पटकन. आयुष्य छोटंसं आहे, आनंदाने जगा.